Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे गेल्या काही दिवसांपासून विविध कारणांमुळे चर्चेत आल्यात. विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान सभागृहात मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतानाचा माणिकराव कोकाटेंचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावरून विरोधकांनी माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील माणिकराव कोकाटे यांच्या वर्तनावर थेट नाराजी व्यक्त केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आजच्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केला. राज्यात आठशे कोटींचा रुग्णवाहिका घोटाळा झालाय, यासाठी सहाशे कोटींनी टेंडर वाढवल्याचा दावा राऊतांनी केलाय. हे घोटाळ्याचे पैसे श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनला वळवल्याचा आरोप राऊतांनी केलाय. या प्रकरणात झारखंडच्या पथकानं अमित साळुंके नावाच्या व्यक्तीला अटक केलं असून या प्रकरणाचे धागेदोरे मंत्रिमंडळापर्यंत पोहोचल्याचा आरोपी संजय राऊत यांनी केला. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीने ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर राज्यातील अनेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी फेरमतमोजणी घेण्याची मागणी केली होती. यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जास्त होते. यात माळशिरस विधानसभा मतदारसंघात विजय मिळालेले आमदार उत्तम जानकर यांनी मारकडवाडी गावात आपल्याला लोकांनी मतदान केलं, पण ईव्हीएम मुळे ते आपल्यापर्यंत पोहोचलं नसल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आता विषयामुळे वातावरण चांगलं तापलं होतं. त्यानंतर आज अनेक पराभूत उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली होती. धाराशिवमधील धक्कादायक घटना समोर आली आहे. एच आय व्ही बाधित अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा भयावह प्रकार समोर आलाय. तसेच बलात्कारानंतर गर्भवती राहिलेल्या मुलीला गर्भपात करण्यात आलाय. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. औसा तालुक्यातील एका नामवंत एच आय व्ही बाधित संगोपन संस्था आहे. या संस्थेत एच आय व्ही बाधित अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला. तसेच बलात्कारानंतर सदर मुलीचा गर्भपात देखील केला. या गर्भपातामुळे सदर धक्कादायक प्रकरण समोर आलंय. पीडित मुलीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
महायुती सरकारमधील तब्बल आठ मंत्र्यांना नारळ दिला जाणार असल्याचा सनसनाटी दावा सामनामधून करण्यात आला. त्यामुळे सरकारमध्ये सर्व काही आलबेल आहे का अशी चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वादग्रस्त मंत्र्यांविषयी नाराजी व्यक्त केली असताना आता सामनामधून करण्यात आलेल्या दाव्याने भुवया उंचवल्या. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपदी संधी मिळणार असल्याचंही सामनामध्ये म्हटलंय. त्यांच्या जागी गेल्या काही दिवसांपासून सरकारविरोधातच भूमिका घेतल्याच्या माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपद विधानसभा अध्यक्षपदी संधी दिली जाईल असाही दावा सामनामधून करण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सध्या देशात शारीरिक संबंधासाठी संमतीचे वय अठरा वर्ष आहे. वेळोवेळी ही वयोमर्यादा कमी करण्याची चर्चा होती. आता केंद्र सरकारने यावर स्पष्ट उत्तर दिलंय. लैंगिक संबंधासाठी संमतीचं वय अठरा वर्षापेक्षा कमी असू शकते का, यावर केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाला सांगितलंय. शारीरिक संबंधासाठी संमतीचं वय अठरा वर्षापेक्षा कमी असू शकत नाही. केंद्र सरकारने यासाठी न्यायालयात युक्तिवादही केला आहे. केंद्र सरकारच्या मते त्यांचा उद्देश अल्पवयीन मुलींना म्हणजेच अठरा वर्षाखालील किशोरवयींना नातेवाईकांकडून होणाऱ्या लैंगिक शोषणापासून संरक्षण देणे आहे. केंद्र सरकारने हे देखील मान्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिटिशांचा दौरा संपवून मालदीवला पोहोचले आहेत. शुक्रवारी सकाळी ते राजधानी मालेमध्ये दाखल झालेत. विमानतळावर पीएम मोदींच्या स्वागताला राष्ट्रपती मोहम्मद मुइझू स्वतः जातीने हजर झाले होते, पण अख्खं मंत्रिमंडळ मोदींच्या स्वागतासाठी तेथं आलं. राष्ट्रपती मुइझू यांनी पीएम मोदींची गळाभेट घेऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांचं अख्खं कॅबिनेट मोदींच्या स्वागताला विमानतळावर हजर होतं. मालदीवच्या परराष्ट्र मंत्र्यांपासून ते संरक्षण मंत्री, अर्थमंत्री आणि होमगार्ड सिक्युरिटी मंत्री त्यात होते. राज्यातील शेतकरी आत्महत्या करत असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे मात्र शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील वक्तव्य करतात आणि सभागृहात ऑनलाईन बसून रमी खेळण्यात व्यस्त आहेत. कोकाटे यांच्यावर रमी खेळण्याचे अनेक आरोप लागले असून त्यामुळे ते प्रचंड चर्चेत असून विरोधकांनी त्यांच्या विरोधात रान पेटवलं आहे. त्यांच्या राजीनाम्याची विरोधकांकडून आणि सर्वसामान्य लोकांकडून देखील मागणी करण्यात येत आहे. मात्र कोकाटे यांनी या प्रकरणात हात वर करत मी रमी खेळलो नाही, मला येतच नाही असं म्हणत आरोप फेटाळून लावल्यात. एवढंच नव्हे तर मी राजीनामा देण्यासारखं काय केलंय, कोणाचा विनयभंग केलाय का, असा उन्मत्त सवालही त्यांनी उपस्थित केला. कल्याणमधील एका रुग्णालयात स्वागतिका असलेल्या मराठी तरुणीला गोकुळ झा याने बेदम मारहाण केली होती. पोलिसांनी त्याला अटक केला. त्याला आज कोर्टात हजर केलं असता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे, पण त्याचा माज कायम आहे. त्याने अटकेनंतर पोलिसांवर अरेरावी केली, कोर्टात गोंधळ घातला आणि आता तर पत्रकारांनाच त्याने धमकी दिली आहे. तुम्हाला बाहेर आल्यावर पाहतो अशी धमकी त्याने दिली आहे. त्यामुळे त्याचा पोलिसी पाहुणचार संपला नाही का, असा संतप्त सवाल मराठी प्रेमी करत आहेत. त्याला कोणाचे इतके पाठबळ आहे की तो पोलीस न्यायपालिकेला सुद्धा जुमानत नाही, असा सवाल करण्यात येतोय. महाराष्ट्रामध्ये मागील अनेक वर्षापासून खोळंबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात घोषणा कधीही होऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुका घेण्यासंदर्भात निर्देश जारी केल्याने निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. मात्र यापूर्वी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपेक्षा फार वेगळ्या असणार आहेत. यामागील कारण म्हणजे मागील तीन ते चार वर्षात महाराष्ट्रातील राजकारणात झालेली उलथापालथ अभूतपूर्व आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सारखे दोन मोठे पक्ष फुटून त्याचे चार पक्ष झाले. सध्या राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा राजकीय संघर्ष दिसत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेप्रमाणेच आघाडीतील पक्ष आणि महायुतीचे पक्ष एकत्र लढणार की वेगवेगळे याबद्दल अद्याप स्पष्ट नाही. असं असताना आता सत्ताधारी महायुतीमध्ये या निवडणुकीपुरती फूट पडण्याची चिन्ह दिसत आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये ते सांगतोय, तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.